डिपार्टमेंट ऑफ हेल्थचं बघितलं तर आपण या तीन जे इनिशिएटिव्ह एआयचे आहे ते आपण सुरुवात करणार आहे पहिले आहे चाईल्ड नरिश एआय थोडक्यात माहिती मी आपल्याला पुढे देणारच आहे मित्रांनो दुसरा आहे क्लिनिकल चॅटबॉट आणि तिसरा आहे एक्सरे रेलिसिस येस आपण एक छोटासा व्हिडिओ बघू त्याच्यात आपल्याला थोडक्यात माहिती दिलेली आहे त्याचं एक्सप्लेनेशन मी आपल्याला सर्वांना लगेच करेन सिंधुदुर्ग मधल्या सरकारी रुग्णालयांमध्ये आता एक क्रांतिकारक यंत्रणा कार्यरत झाली आहे ए हेल्थ स्यूट यामध्ये अंगणवाड्यांमधील लहान मुलांच्या वजन उंची आणि आहाराच्या डेटावरून त्या मुलाला कुपोषणाचा धोका आहे का हे स्वतः कळवणारा एक बुद्धिमान एआय सल्लागार तयार झाला आहे डॉक्टरांसाठीही आता एखाद्या रुग्णाची प्रकृती पाहून औषध निवडणं सोपं होणार आहे हजारो मेडिकल रिपोर्टचा अभ्यास केलेली एआय प्रणाली डॉक्टरांना मार्गदर्शन करणार एक्स रे किंवा सिटी स्कॅनचे प्राथमिक निदान आता तीस सेकंदात ब्याण्णव टक्के अचूकतेसह मिळतय हा सगळा डेटा पूर्णपणे सुरक्षित पद्धतीनं वापरला जातोय आता मी मेड ए या ऍप्लिकेशन बद्दल माहिती देणार आहे या ऍप्लिकेशनमध्ये ए आय डॉक्टरांना वैद्यकीय सेवा देताना मदत करतं चाइल्ड नरिश ए आय हे मॉड्यूल तालुका ते जिल्हा स्तरावर कुपोषित बालकांची ओळख करून त्यांच्यावर उपाययोजना करण्यास मदत करत गावागावातील स्त्रोतांमधून मुलांची उंची वय व वजनाची माहिती घेऊन त्यांचे वर्गीकरण करतो डॉक्टर साहेब आपल्याकडे या जिल्ह्यामध्ये किती कुपोषित मुलं असावी अठ्ठावन मुलं आहेत बघा आपल्या जिल्ह्यामध्ये अठ्ठावन मुलं आहेत या अठ्ठावन मुलांना ए आय प्रकारे आपण कसं ट्रॅक करणार तर त्यांच्यामध्ये कोणतं न्यूट्रिशन द्यायची गरज आहे त्यांचा जेव्हा मेडिकल चेकअप केल्या जाणार तर कोणतं कोणतं न्यूट्रिशन कमी आहे कोणतं पोषक तत्वांना त्यांना गरज आहे याच्यानंतर ज्या कन्सर्न अधिकाऱ्याला आपण सांगितलं आहे याच्यामध्ये आपण मास मेसेज डिस्पॅच पण सुरू करणार आहेत की कन्सर्न अधिकाऱ्याला आणि कर्मचारीला आपण जे सांगितलं आहे त्यांनी ते काम केलं आहे की नाही त्याच्यानंतर ते पोषक तत्व दिले आहेत की नाही कोणत्या तारखेला दिलं आहे हे सगळं ट्रॅकिंग जे आपल्याला डिफिकल्ट जात होत ते ट्रॅकिंग याच्या मदतीने सोपं पडेल आता हा महाराष्ट्रातला नाही देशातला पहिला जिल्हा म्हणून आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची ओळख होणार डिपार्टमेंट मध्ये आपण वेदर, वेदर फोरकास्टिंग बघणार बद, आहे त्याच्यानंतर सिस्टीम बघणार आहे याच्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांना कळेल की कोणतं वेदर कोणतं पाऊस येणार आहे की जास्त ऊन पडणार आहे अवकाळी पाऊस असेल किंवा दुसरं काही असेल त्याची इन्फॉर्मेशन पहिल्यापासून मिळेल त्याच्यानंतर मग त्यांचे जे क्रॉप आहे त्या क्रॉपमध्ये कोणतं न्यूट्रिंट टाकलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये काय काय क्रॉप पॅटर्न करायला पाहिजे त्याची मातीची कंडिशन कशी आहे त्याची हेल्थ कशी आहे त्याच्यामध्ये काही खत वगैरे टाकायची गरज आहे का कोणत्या वेळी टाकायची गरज आहे याची अॅक्युरेट माहिती आपण आपल्या शेतकऱ्यांना देणार आहेत आणि जो दुसरा पुढचा मुद्दा आहे तो पॉवर रेकमेंडेशन शेतकऱ्यांना आपण हे त्यांच्या फोनवर रेकमेंडेशन तुम्ही तुमची तुमची उत्पन्न वाढवण्यासाठी आणि जी किंमत आहे ती घटवण्यासाठी काय करायला पाहिजे कशा कशा प्रकारे केव्हा केव्हा काय करायला पाहिजे हे सगळं रेकमेंडेशन आपल्या शेतकऱ्यांना देणार आहेत आपण आणि ड्रिवन डेटा व्हिज्युअलायझेशन पण करणार आहे शेतकऱ्यांसाठी यस आपला शेतकरी कधीही माग नाही आता त्याच्या मोबाईलवर मिळणार कृषी सल्ला हवामानावर जमिनीवर आणि बाजारभावावर आधारित तोही त्याच्या भाषेत मराठीत शेतीत किडींमुळे नुकसान होण्याआधीच फोनवर मिळणारा इशारा कोणतं कीटनाशक किती प्रमाणात वापरायचं आणि कोणतं पीक कधी पिकवायचं हे सगळं सांगणार आहे ए आय क्रॉप इन्साईट इंजिन त्यामुळे आता खतांचा अतिवापर टळणार पाण्याचा अतिवापर थांबणार आणि खर्चही पंधरा टक्क्याने कमी होणार वापरकर्त्याला कोणतीही शंका असल्यास तो चॅटबॉटशी संवाद साधून ती स्पष्ट करू शकतो हा एक ए एजंट आहे जो कृषी विषयक दस्तऐवजांवर आधारित ज्ञानावर चालतो आणि ह्या क्षेत्रापुरता मर्यादित आहे आमच्या शेतकरी मित्रांना मग आंबा काजू मत्स्यमारी जे काय त्या सगळ्या आपलं उत्पादन वाढवण्यासाठी आम्ही काय मदत करू शकतो आता माध्यमातून एक शेतकरी मित्र त्यांच्यासाठी तिथे करतोय आपल्या शेतकऱ्यांचं उत्पादन आणि आर्थिक सक्षम होण्याच्या दिशेने ते जाऊ पुढचं डिपार्टमेंट आहे आरटीओ डिपार्टमेंट त्याच्यामध्ये आपण जे आरटीओ चे नियम भंग जे लोक करतात सेफ्टी गेट डिटेक्शन असेल किंवा लायसन्स प्लेट त्यांचा खराब असेल असे काही जे नियम भंग करतात त्याला डिटेक्ट करण्यासाठी आपण हे सुरुवात करत आहोत त्याच्यामध्ये आपण सेफ्टी Süperty गेट डिटेक्शन फेशियल डिटेक्शनिशन आणि इंटर यांच्यासाठी पण आपण बोलवत आहोत सिंधुदुर्गच्या रस्त्यांवर आता शिस्तीचा ट्रॅफिक असेल कारण हेल्मेट न घालणं सीट बेल्ट न लावणं हे आता कॅमेऱ्यांमधून थेट ट्रॅक केलं जात आहे या स्मार्ट यंत्रणेमुळे वाहतुकीचं उल्लंघन होताच त्या वाहनाचा नंबर ओळखून सिस्टम सारथी आणि वाहन डेटाबेसशी संपर्क साधतो आणि चलान पाठवतो सर्व प्रक्रिया पारदर्शक आहे कोणताही अतिरिक्त दंड नाही आणि गोपनीयतेसाठी प्रत्येक फुटेज फक्त तीस दिवसच ठेवला जातो ह्या प्रक्रियेचा मे दोन हजार पासून एन मार्गावर पायलट टप्पा सुरू होणार इथे आपण व्हिडिओची माहिती पाहू शकतो आणि इथे एक समरायझेशन मॉडेल आहे जो प्रत्येक फ्रेमसाठी सविस्तर वर्णनासह व्हिडिओ फुटेज चे सारांश तयार करतो मॉडेल इतकं सक्षम आहे की ते स्क्रीन वरून समजू शकतं की स्कूटीवर एक महिला आहे जिने केशरी रंगाचा टॉप घातलेला आहे म्हणजे हे मॉडेल संपूर्ण वर्णन तयार करतं ए आय पूर्ण डिटेक्ट करेल की काय काय आहे ही महिला आहे या महिलांनी नारंगी कलरचे कपडे घातलेले आहेत किंवा कोणी जात असेल आपल्याला हे पण सर्च करायचंय की जाणारा व्यक्ती आम्हाला या त्यांनी सफेद रंगाचा शर्ट आणि काळी पॅन्ट घातली आणि वरती स्कार्फ घातलाय ए सगळे हे व्हिडिओ आम्हाला लवकरात लवकर सर्च करून देईल त्याच्यानंतर मग तुम्ही बघितलं असेल की जे पण गाड्या गेल्यात आल्यात त्याचं सर्वांचा नंबर प्लेट पण एआय रेकग्नाईज केलेलं आहे की यांचं नंबर प्लेट काय आहे ग्रह खाता असेल सेकंड डिपार्टमेंट आहे पोलीस डिपार्टमेंट तर पोलीस डिपार्टमेंट मध्ये पण आम्ही एआय एआयोट फेशियल रेकॉग्निशन ऑब्जेक्ट डिटेक्शन आणि एआय डेटा आम्ही सुरुवात करत आहे याच्यामध्ये इंटरॅक्टिव्ह एआयोट म्हणजे नवीन नवीन जे माननीय सुप्रीम कोर्ट माननीय हायकोर्ट यांच्याकडनं डायरेक्टिव्ह येतात आपल्या गवर्नमेंटकडनं जे डायरेक्टिव्ह येतात स्टेट गव्हर्नमेंट सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा आमच्या ज्या डीजी ऑफिस उच्च जे कार्यालय आहे त्यांच्याकडनं जे डायरेक्टिव्ह येतात ते कधी कधी ट्रॅक करणं आणि त्याच्यानुसारच काम करून घेणं कधी कधी डिफिकल्ट होऊन जातं तर त्याच्यासाठी सर्व अंमलदारांना आम्ही हे पूर्ण एसओपी प्रमाणे की या स्टेप नंतर काय केलं पाहिजे याच्यानंतर काय केलं पाहिजे तर त्या प्रकारे ए आय आहे आता हा ए आय चॅटबोर्ड फक्त टायपिंगचा नाही आहे पुढे जाऊन आम्ही हे पण ऍड करत आहे की व्हॉइस टू टेक्स्ट होईल म्हणजे फक्त मोबाईलवर बोलायचं आहे तो एआय त्या टेक्स्टमध्ये ते रीड करेल आणि परत एआय आपल्याला टेक्स्ट टू व्हॉइस म्हणजे तो टाईप केलेला पूर्ण व्हॉइसमध्ये तो आपल्याला सांगेल ज्या प्रकारे तुमच्या फोन मध्ये सिरी वगैरे चालतं त्याच प्रकारे आपण हे करून घेणार आहे त्याच्यामध्ये पोलिसांचा एक व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सगळं सांगितलेलं आहे की कशा प्रकारे पोलीस आरोपींना पकडणार काय करणार आय पीडीआर सीडीआर अनालिसिस कशा प्रकारे असणार मी हा व्हिडिओ काही आपल्याला दाखवत नाही कारण की आमचे हे ट्रेड सिक्रेट्स असतात ते सगळ्यांना कळालं जसं ते मालिका बघून सगळ्यांनी आता फोन बंद करणं सुरू केला आहे म्हणून आम्ही काय हे, का हे दाखवणार नाही आपल्याला पण टेक्नॉलॉजी आहे मी आपल्याला हे सर्व आश्वासन देतो इतर टेक्नॉलॉजी पुढचा डिपार्टमेंट आपण जो घेतो आहे याच्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंट घेत आहेत मित्रांनो आपण सर्वांनी बघितलेलं आहे की फॉरेस्ट रिलेटेड जे वन्य वन्य प्राणी असतात त्याचे इन्सिडेंट आपल्या जिल्ह्यामध्ये भरपूर होतात जे नवकिशोर जी आहेत ते आपल्याला सांगतील की कशा कशा प्रकारे कोणते कोणते इन्सिडेंट आपल्या जिल्ह्यामध्ये होतात क्रॉप कंपनसेशन आणि क्रॉपमध्ये आणि कॅटिल किल आणि वेगवेगळे मालमत्ता असेल त्यामध्ये वाईल्ड लाईफ अटॅक होतात बरोबर जसं नवकिशोरजी सांगितलं की वाईल्ड लाईफ अटॅक होतो आपल्या शेतकऱ्यांचे क्रॉप आपले जे शेतकऱ्यांचे हे आहे शेत आहे ते सगळं तोडल्या जातात त्यांच्याकडनं हमल्या झाल्यानंतर कधी कधी ह्युमन डेथ पण होतात बरोबर आहे की नाही कधी कधी ह्युमन इंजुरी आणि डेथ केसेस पण होतात येस या सगळ्यांना थांबवण्यासाठी आपले जे लाडके पालकमंत्री साहेब आहे यांच्या स्वप्नातनं आपण हे फॉरेस्ट साठी पण योग फॉरेस्ट अनालिसिस सुरू करत आहे त्याच्यामध्ये वाईल्ड लाईफ प्रेडिक्शन आणि रिस्क असेसमेंट की कोणते वन्य प्राणी कोणत्या टाइमला येतात ये त्याच्यानंतर मग जर ते येत असेल तर लोकांना कश काय इन्फॉर्मेशन द्यायची हे जेव्हा आपल्या पालकमंत्री महोदयांनी दोडामार्ग मध्ये मिटिंग घेतली तिकडच्या नागरिकांची ही रिक्वेस्ट होती पालकमंत्री साहेबांना की अशा प्रकारे काहीतरी करा तेव्हा त्यांनी शब्द त्यांना दिला होता तेच आपण आता इम्प्लिमेंट करत आहात आहे AI context context recommendation recommendation की तिसरा जंगलात आपल्या सोबत अनेक प्राणीही राहत आहेत पण जेव्हा त्यांचा वावर मानवी वस्तीकडे होतो तेव्हा धोका वाढतो म्हणून वन विभागाने एक नाविन्यपूर्ण प्रणाली विकसित केली आहे जी मानव प्राणी संघर्ष होण्याची शक्यता आधीच ओळखते पूर्वी जिथे हल्ले झाले त्या ठिकाणचा जीपीएस डेटा स्थानिकांच्या तक्रारी वन कर्मचाऱ्यांच्या टिप्पण्या हे सगळं ए आय मधून प्रोसेस होऊन संभाव्य धोका असलेली गावं हाय रिस्क म्हणून चिन्हित होतात म्हणजे वन विभाग आधीच तिथे उपाययोजना करू शकतो कुंपण इशारे जनजागृती आणि जास्त नजरदारी ही सेवा स्थानिक भाषांमध्ये आहे त्यामुळे गावकऱ्यांनी स्वतः माहिती समजून घेण्यास सोपं जाईल आता बघा आपण वन खात्यामध्ये आपण किती चांगला बदल आणतो फक्त हत्ती नाही तुम्हाला वाटतं हा फक्त हत्तीबद्दल हे लोक बोलू हत्ती नाही म माकडं असतील गवरेडे असतील बिबटे असतील मग जे काय ज्या काय प्राणी आहेत त्या सगळ्यांना प्राण्यांना अॅनलाइज करण्यासाठी त्यांचा पॅटर्न समजून घेण्यासाठी जिथे आज आमच्याकडे फॉरेस्ट खात्याकडे वन खात्याकडे कर्मचारी नाहीत काही साधन समृद्धी नाहीत तो पण डायलॉग त्यांच्याकडून म्हणजे तो डायलॉग ठरलेला आहे की नाही साहेब आमदार पास का टीम नाही आहे इसले हम काम नाही कर सकते। आता त्याचा पर्याय ए आय ए आयच्या माध्यमातून माहिती संकलन केली जाईल माहिती दिली जाईल पॅटर्न समजलं जाईल तो प्राणी एवढ्या महिन्यामध्ये कुठल्या परिस्थितीत आला कधी कुठल्या वेळेत आला तो ती वेळ अगर परत येणाऱ्या कालावधीमध्ये येत असेल तर अगोदरच लोकांना त्याच्याबद्दल अंदाज दिला जाईल लोकांना विश्वासात घेतला जाईल कर्मचारी तयार राहतील आणि त्या दृष्टिकोनातून कॉन्फ्लिक्ट ज्याला आपण म्हणतो ते कॉन्फ्लिक्ट कमी करण्यासाठी हा ए आयचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे